नमस्कार मंडळी कशा आहात तुम्ही सगळेजणं मजा येत ना आम्ही पण मजेत मंडळी आपण काल जो व्हिडिओ टाकला होता की आम्ही शेतात गेल्यानंतर आमची मुलं कोण सांभाळतात त्या व्हिडिओला लई भारी भारी कमेंट आल्या त्या तर म्हटलं चला मंडळींची काही अजून शंका आहे त्या तरी दूर करावा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मी म्हटलं होतं की आत्या आणि मी दोघीजणी मिळून गवत काढतोय आत्याला एक वजं मला एक वजं तर मंडळींचं म्हणणं असं आलं की आत्या म्हणजे माझ्या सासूबाई आणि सासूबाईं मी काय वेगळी वेगळी राहते का मंडळी आत्याबाई म्हणजे माझ्या सासूबाई नाही मी माझ्या नंदेलाच आत्या म्हणते कारण जशी मी हाक मारीन तशीच माझी मुलं हाक मारतात त्यांना चांगली सवय लागावं म्हणून मी माझ्या नंदेला आत्याबाई म्हणत असते तर ही कन्फ्युजन तुमचं दूर झालं असेल दुसरी शंका अशी होती की तुमच्या सासूबाई कुठे आहेत तुमच्या सासूबाई तुमच्यात राहत नाही का तर मंडळी माझ्या सासूबाई माझे मिस्टर आणि माझ्या नंदनबाई लहान होते तेव्हाच एक्सपायर झालेले आहेत तर त्याच्यामुळे ते आमच्यासोबत नाही आहेत तर ही शंका पण तुमची मिटली असेल आणि पुढचा विषय असा होता की भरपूर म्हणजे छान कमेंट राहतात सगळ्या की ताई तुम्ही खूप छान शेती करता तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला पण छान वाटतं आम्हाला पण शेती करायची आवड निर्माण होती नवीन मुलींना पण तुमच्याकडून काहीतरी प्रेरणा मिळेल तर नवीन मुलींना तुम्ही काय सांगता त्या शेतकरी नवरा नको मानतात शेतकरी नवरा करायलाच नाही मानतात तर मंडळी मी एवढं सांगन का ही जी मानसिकता आहे की शेतकरी नवरा नको ही त्यांच्या डोक्यामध्ये आईवडिलांनी भरवलेली सगळ्यात आधी आपल्याला आपली मानसिकता बदलणं गरजेचं आहे कारण मी म्हणजे बहुतेक ठिकाणी आता सुईरी कजुळतानी बघते तर त्यांच्या आटी असतात एकतर जा नवरदेवाला थे, शेती पण पाहिजे असते आणि नोकरी पण पाहिजे असते ज्या नवरदेवाकडे चांगली नोकरी आहे त्यांचं लग्न जमत नाही कारण त्यांच्याकडे शेती नाहीये आणि ज्या नवरदेवाकडे भरपूर शेती आहे त्यांचं लग्न जमत नाही कारण त्यांच्याकडे नोकरी नाहीये मंडळी आपण एक क्लॅरिटी करून घ्यायला पाहिजे आपल्याला जावं शेतकरी पाहिजे का नोकरीवाला पाहिजे कारण आपल्याला जा जर जा जावं नोकरीवाला पाहिजे आणि त्याला पण जर शेती जर असन तर तो जावई नोकरीला गेल्यानंतर ती शेती कोण करीन आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे शेतकरी जर जावई पाहिजे आणि त्याला जर नोकरी पाहिजे तर तो नोकरीला गेल्यानंतर त्याची शेती कोण करीन तर त्याच्यामुळे सगळ्यात आधी हे कन्फ्युजन तुम्ही तुमचं दूर करून घ्या एकतर जावायला तुमच्या शेती पा नाही तर नोकरीवाला पा दोन्हीतून एकच जर असलं तर त्याचा संसार पण सुखाचा होईल आणि दोघांमध्ये भांडण त्यांना पण होणार नाही कारण विषय असा आहे घरी जर दोघं पण जर नवरा बायको जर नोकरीला गेले तर घरची शेती कोणी करायची आईवडला तर लहानचं मोठं करायला त्यांना शेतीतच कापड कष्ट करायचे आणि पोरं नोकरीला लावायसाठी त्यांनी एवढं सगळं केलेलं आपण ज्यावेळेस मुलगी देतो शेती पण पाहिजे असती नोकरी पण पाहिजे असती तर आपल्या पुरींच पण ठरलेलं राहतं मी शेतात जाणार नाही बाई तू जर शेतात जाणार नाही दादा तुमची पोरगी जर तुम्हाला शेतकऱ्याला द्यायची नोकरीवाल्याला द्यायची शेती असणाऱ्या माणसाला द्यायची पण पोरगी शेतात जाऊन द्यायची नाही खेळ जमणार आहे आणि दुसरी मानसिकता अशी की मंडळींचं बहुतेक असतं का मला पोरगी नोकरीवाल्याला द्यायची पण सून आम्हाला पाहिजे शेतीत काम करणारी जावय आम्हाला असा लागतो का तो आमच्या मुलीला फुलासारखा ठेवीन पण आमच्या पोरांनी बाय बाय आपल्या बायकोचा बैल नाही झालं पाहिजे कसा खेळ जमायचा आहे मंडळी मंडळी तुमची आदर्श सून कशी पाहिजे हे वळण जर तुम्ही तुमच्या मुलीला लावलं आणि तुम्हाला आदर्श जावंय का हवाय हे वळण जर तुम्ही तुमच्या मुलाला लावलं ना तर सगळ्यांच्याच गोष्टी सोप्या होऊन जाणार आहे कारण तुमची मुलगी पुढं जाऊन कुठंतरी दुसऱ्याच्या घरची सून आणणार आहे आणि तुमचा मुलगा दुसऱ्याच्या घरचं जावंही वाहणार आहे तर दोन्हींचं पण काय तुम्ही नोकरी करा नाही तर शेती करा फक्त हे कन्फ्युजन दूर करा तुम्हाला शेतीवाला नवर देव पाहिजे का नोकरीवालाच पाहिजे कारण दोन्ही जर म्हणला तर कोणाचंच कल्याण होणार नाही कोणाला लवकर नवर भेटणार नाही ज्यांना चांगल्या नोकऱ्या त्यांच्याकडे शेती नाही आणि ज्यांच्याकडे शेती त्यांना नोकऱ्या नाही त्याच्यामुळे सगळे तसेच बसलेले मंडळी शेती करून पैसा कमवा नाही तर नोकरी करून पैसा कमवा आपण काही हजारो वर्ष राहायला आलेलं नाही आता लईतले पन्नास साठ वर्ष जागा आहे तिथून पुढे कुणी जगतही नाही काय करायचं एवढा विचार करून फक्त एवढंच आहे जे आपल्याकडे आहे ना त्याच्यात समाधान मानायला शिका जे आपल्याकडे नाही आहे त्याच्यात त्याच्या पस्तावा करून रडत बसण्यात काही मजा नाही जे आपल्याकडं आहे ना त्याच्यात आनंद मानायचा सुखी राहायचं मस्त जीवन जगायचं जोर आहे तोवर जीवनाचा आनंद येत राहायचा तर चला मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला कमेंट आणि शेअर करायला विसरू नका तसंच तुम्ही जर अजून आपला आय डी फॉलो केला नसेल तर लवकर आय डी फॉलो करून घ्या आपल्या आता लवकरच हांड्रेड के कम्प्लीट होणार आहे चला मग बाय बाय